तुम्हाला ऑफर केला सिनेमा आणि नंतर कळलं की अरे दुसरंच कोणतरी रोल करते.
होतं ना असं.
मग मग त्यावेळेला तुम्ही
काय आपण काय करणार?
काय उदाहरण सांगाल?
काय हो, असं झालेलं आहे.
कधी?
अ, एक अ, माझ्याकडे हिंदी फिल्म आली होती, धरती आकाश म्हणून.
हां. अच्छा, हां.
त्याच्यामध्ये आधी मला पण विचारलं होतं, खूप दिवस झाले या गोष्टीला, अ, की तुम आपको एक ऐसा रोल है की हिरोच्या बहिणीचा रोल आहे, तर आणि दहा दिवसाचं काम आहे आणि ते अं, मुंबईमध्ये फेमस स्टुडिओच्या तिथे सेट लागेल, तर तुम्ही कराल का?
हां. हां.
म्हटलं हो करेन.
हां.
आणि मी सांगते तुम्हाला कुणाचं होतं ते, अं, राज तिलक म्हणून.
माहित आहे मला, बी आर चोप्रांची जावई, बरोबर ना?
हां हां, त्यांच्याकडून मला ते आज पहिल्यांदा लँडलाईन होतं ना, मोबाईल नव्हता.
हां. हां, लँडलाईन होतं. हां.
हां, तर तिथून मला ते फोन आला.
हां.
मग मी त्यांच्या ऑफिसमध्ये भेटायला गेले. मग त्यांनी सांगितलं असं असं काम आहे.
हां.
मग त्यांनी मला तारीख पण दिली. तारीख दिली. मी मग तेव्हा माझं नाटक चालू होतं. अं, तुम्हाला सांगते माझं कुठलं नाटक चालू होतं, सौजन्याची ऐशी तैशी.
हां.
हे जोरात माझं नाटक चालू.
हो, हो.
तर मी त्यांना म्हटलं की मी माझा प्रयोग पण चालू आहे, तर तो तुम्हाला ॲडजस्ट करावा लागेल.
हां.
ते म्हणाले हां, थिएटर आर्टिस्ट को हम ॲडजस्ट करते हैं.
हां. हां.
दहा दिवसाचं काम होतं. कोणीतरी संजय खान, संजय खान त्याच्या बहिणीचं मला काम होतं.
हां. अच्छा, हां.
आणि कल आपको हम फोन करके बुलाते हैं, ड्रेस का वो
हां.
मेजरमेंट लेना है.
हां.
ठीक आहे. तर त्यांचं ऑफिस कुठे होतं मला असं वाटतं रा जुहूला, हां,
चोप्रांचं ऑफिस तिकडे जुहूला पण एक होतं. सी अ, स- ते सी सी प्रिन्सेस हॉटेलच्या समोर.
त्याच्या समोर बघा आता म, ती म, अम, हा त्याच्या समोर.
सी प्रिन्सेस हॉटेलच्या बरोबर समोर तिथे, आणि तिकडे मिनी थिएटर पण होतं त्यांचं.
हा, तिथं तिथे जुहू जुहू लिडो लिडो सिनेमाच्या, तर तिकडे मला म, तर ठीक आहे म्हणत म्हटलं.
हां. जो येस, तिथे पुढे होतं. हां.
आणि नंतर मग पुढच्या पाच दिवसात मला कळलं की अरुणा इराणीला तो रोल मिळाला.
अच्छा, हां.
<laughs> म्हणजे मला नाही सांगितलं, मला कोणीतरी असं, मी जेव्हा फोन केला की म्हटलं बघू काय झालंय, कारण मला तारीख द्यायची होती नाटकाची, तर नाही वो <clears throat> ऐसे हो गया की उसमें थोडासा जरा अम, काय म्हणतात ते वॅम्प वैम्प टाइप का वो रोल था, तो हमको ऐसे लगा शायद आप नहीं कर पाएंगी, तो अरुणा जी को चला गया.
हां. हां. हां.
ठीक आहे, ओके, नो प्रॉब्लेम. म्हणजे त्याचं मला काही हे नाही, म्हणजे असं झालेलं आहे.
आणि मराठीत?
मराठीत नाही झालं तसं. नाही नाही, मराठीमध्ये मला जे अप्रोच झाले, ज्यांनी मला काम दिलं त्यांनी मला शेवटपर्यंत सिनेमात काम दिलं.
सुदैवाने झालं. हां. पण पड
ती पस्तीस चाळीस सिनेमा मी केले. म्हणजे अशोक सराफ बरोबरच चार पाच, लक्ष्मीकांत बरोबर सात आठ सिनेमा, म्हणजे मी ते केलेले आहेत.
मग- पण हां.
झाली.
पण तुम्ही मरा कधी कधी सिनेमामध्ये असं होतं की चित- जेवढं तुमचं चित्रीकरण होतं, समजा दहा दिवस शूटिंग केलं तर पडद्यावर दोनच दिवसाचं येतं, असं कधी झालंय?
हो, नाही, त्याचं कारण असं की एडिटिंगमध्ये एडिटिंगमध्ये जर त्याची गरज नसेल त्या सीनची, तर तो सीन कापला जातो.
हां. हां, हे हां.
ही गोष्ट हिंदीमध्ये पण होते, ही जास्त प्रमाणात होते.
हां.
एखाद्या कॅरेक्टर आर्टिस्टनी जर
हां.
छान काम केलं,
<chuckles> हे असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं.
हा खूप छान काम केलं, आणि त्याचे पाच सहा सीन असतील आणि तो जर ओव्हरशॅडो करत असेल विशेषतः हिरोईनला,
हे बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. हां. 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 <chuckles>
तर जेव्हा ते रश प्रिंट बघतात, आता काय ना त्यावेळेला रश प्रिंट्स बघायचे, तेव्हा त्यांच्या असं लक्षात येतं, नाही माझं काम झाकोळलं जाणार आहे <clears throat> असं प्रमुख नटाच्या किंवा नटीच्या लक्षात येतं.
हां. हो, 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 हो. हां.
तेव्हा ती जी चरित्र अभिनेत्री असेल तिचं कदाचित तिच्या त्या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव असेल सुद्धा, पण हिंदीमध्ये मोठं नाव जेव्हा असतं एखादीचं तेव्हा ती प्रेशराईज निर्मात्याला करू शकते, ये काट डालो, ये इतना सीन मत रखो, दो ही सीन रखो.
हां. हां. ते तुमच्या बाबतीत झालेलंच असणार.
हे माझ्या बाबतीत नाही झालं, हे मला असं वाटतं अशोक मामाच्या बाबतीत झालं असावं असं मी ऐकलंय की त्यांचं ते त्यांना हिंदी फिल्ममध्ये त्यांचे काही भाग कापले गेलेले आहेत जे त्यांनी खूप छान केलं होतं, म्हणजे हे होतं.
नक्की. हो. हो.
तर हा मला असं वाटतं की कमर्शियल आणि व्यवसायाचा तो एक भाग असावा.
आणि वृत्तीचाही.
वृत्तीचा काय <clears throat> तेही कुणाचे तरी बांधलेले असावेत असं मला वाटतं. <clears throat> चेन आहे ना, प्रत्येकजण एकमेकाशी बांधलेला आहे, प्रेशराईज आहे, ते प्रत्येकावरती एक प्रकारचं प्रेशर असतं, तो दुसऱ्याला नाही सांगू शकत मी असं का करतो.
असू शकतं अगदी. हां. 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 हां.
कदाचित असं सुद्धा असण्याची शक्यता आहे. आपण सगळं सांगू का, आपण सगळं पॉझिटिव्ह घ्यायचं, आपण कोणाला काही वाईट नाही म्हणायचं, अमक्याने अमुक केलं ते असं असं नाही, असेल अडचण त्याची, त्याच्यावर असेल काही प्रेशर म्हणून झालं असेल.
हां. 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 हां.
आपलं काही नुकसान झालंय का ते काय माहितीये का, जेव्हा तुमचं आर्थिक नुकसान होतं ना तेव्हा त्यातनं तो एक उद्रेक बाहेर पडतो. कर्मधर्म संयोगानं मला आर्थिक काही प्रॉब्लेम नाही.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला..